नमस्कार, मी सारा गोन्साल्विस. जागर मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याच्या सुरुवातीपासून त्याच्या सुरक्षेसाठी प्रत्येक टप्प्यावर डॉक्टर्स असतात. मूल जन्माला आलं की आईच्या पोटातून बाळाला जगात आणणारा पण डॉक्टरच असतो. त्याचप्रमाणे शारीरिक, मानसिक समस्याने ग्रासलेल्या माणसाच्या सर्व वेदना आणि रोग एक डॉक्टरच बरा करतो. म्हणूनच डॉक्टरांना देवाचा दर्जा दिला जातो. त्याचमुळे त्यांच्या कार्याचे आपण नेहमीच आभार मानायला हवे. मानवतेच्या सेवेत डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांनी मोलाचे योगदान दिले आहे. डॉक्टर रॉय यांचा जन्म 1 जुलै 1882 रोजी झाला. त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने म्हणजेच 1 जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर्स दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणूनच 1 July National Doctors Day Mother Velankanni English School and Junior College या शाळेत देखील हा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक होते मदर वेलंकणी एज्युकेशन ट्रस्ट. यांना सहकार्य करणारे त्यांचेच शिक्षक व विद्यार्थी होते. ह्या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता डॉक्टरांचे अमूल्य योगदान जाणून घेणे व त्यांच्या कार्याची प्रशंसा करणे व ह्या कार्यक्रमातून अधिकाधिक मुलांना डॉक्टरांच्या कार्याची जाणीव करून देणे व त्यांना भावी डॉक्टर्स होण्यासाठी प्रोत्साहन करणे. कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली मुख्याध्यापिका शिरल ॲलिस्टर परेरा मॅडम यांनी स्टेजवरील मान्यवरांचे स्वागत करून व त्यानंतर दीप प्रज्वलित करण्यात आली आणि प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्याध्यापिकांनी डॉक्टरांविषयी माहिती दिली, त्यांच्या कार्याची प्रशंसा केली व समाजात त्यांची असलेली गरज आणि या दिवसाचं महत्त्व समजून सर्व विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते डॉक्टर सानिया जॉन्सन डिसोजा. त्यांचा सत्कार करून त्यांनी त्यांचा अनुभव सर्वांसोबत शेअर केला व त्यांचे हे भाषण सर्व मुलांसाठी प्रेरणास्पद होते. त्यानंतर मुलांनी आपले कौशल्य सादर केले भाषण व नाटिका साजरी करून.
या स्टेजवरील कार्यक्रमानंतर प्रमुख पाहुण्यांनी मुलांसोबत बातचीत केली, जिथे मुलांना संधी मिळाली आपल्या मनातले या कार्यक्रमाला जोडून असलेले सर्व प्रश्न विचारण्याची. शेवटी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली पुष्पा मिश्रा मॅडमकडून, जिथे कार्यक्रम विस्मरणीय करणारे सर्व सहभागी मुलांचे, सहाय्यक वर्गाचे आणि मुख्य पाहुण्यांचे आभार मानून. हा कार्यक्रम राष्ट्रीय डॉक्टर्स दिवस मदर वेलंकणी English school and junior कॉलेजला सर्व डॉक्टर वर्गाचा मान व सन्मान करणारा होता, जिथे फक्त डॉक्टरांचा गौरव नाही केला तर त्यांच्या कार्याचा देखील करण्यात आला. तसेच सर्वांच्या मनात प्रेम भावना व आदर निर्माण करणारा होता व मदर वेलंकणी English school and junior college शाळेला डॉक्टरांबद्दल असलेली जाणीव देखील आपल्याला दिसण्यात आली ह्या कार्यक्रमाद्वारे.